गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थ सांगत आहे की बघा, समर्थांनी एक काळ होता, त्या काळामध्ये बघा भक्तिमार्ग कुणीही करायला तयार नव्हता. भक्तिमार्गाची गरजच काय होती? बघा, तो काळ होता, त्या काळामध्ये समर्थांनी ही पताका रोवली आणि ही रामभक्ती कणाकणामध्ये पोचवली. या रामभक्तीचा प्रसार प्रत्येक धर्माधर्मामध्ये केला आणि त्याचेच फळ की काय, तर आज बघा राम जन्मभूमीमध्ये अयोध्यामध्ये श्रीरामाचं भव्य दिव्य असं मंदिर बघा हे उभारलेलं आहे. हे तर हिंदू धर्माचा विजयच आहे ना. आणि हा हिंदू धर्माचा विजयाचे बघा हे सामर्थ्य आलं कुठून? बघा, samarth ramdas swamiंनी ज्यावेळी बघा त्या श्रीरामाच्या भक्तीने सर्व बघा या युगामध्ये सर्वत्र आपल्या भक्तीचा, श्रीरामाच्या भक्तीचा बघा प्रचार केला. श्रीरामाची भक्ती काय आहे हे सर्वांना पटवून दिलं. आणि श्रीरामाची भक्ती केल्यानंतर माणसाला जिवंत असताना श्रीराम प्रभूंचं दर्शन घडवलं. हीच आहे ना भक्ती. आणि ह्याच भक्तीचा आधार घेऊन बघा आज या कलियुगामध्ये श्रीरामाचं मंदिर अयोध्यामध्ये बघा निर्माण झालं आहे. ही हिंदू धर्मामध्ये सर्व मानव जातीला गर्वाचं बघा अभिमानाची गोष्ट आहे. समर्थ सांगत आहेत की ज्या भक्तीचा, ज्या ऊर्जेचा सुरुवातसुद्धा नाही आणि शेवटसुद्धा नाही, अशी भक्ती कोणती? तर ती भक्ती आहे श्रीरामांची. कारण या श्रीराम भक्तीने, कारण ही भक्ती कधी सुरूसुद्धा होत नाही आणि कधी संपत सुद्धा नाही. अखंड वात ज्वलंत आहे. तुम्ही कधीही प परमेश्वराचं नाव घ्या आणि तुमच्या सोबतीला नक्कीच धावून येतील. ही प्रचिती, ही भक्ती बघा आपल्याला सर्वांना वेळोवेळी येऊन जाते. आमचं भाग्य एवढं आहे की ज्या परमेश्वराची आम्ही भक्ती करतोय ना, बघा या भारतामध्ये भूतो ना भविष्य असं मंदिर अयोध्येमध्ये या श्रीरामांचं उभं राहिलेलं आहे. आणि तो देखावा बघा, ते चैतन्य बघा, तो नजारा आपण पाहणार आहोत बावीस जानेवारीला. आपल्या समाजामध्ये असे कंठक आहेत, असे शत्रू आहेत भक्तीचे की त्यांना असं वाटत आहे की या जगामध्ये परमेश्वर नाही, श्रीराम नाही. बघा, पण त्यांना सांगणं आहे की बघा आता बावीस जानेवारी अयोध्येचा बघा जवळ येत आहे आणि ही तारीख जवळ येत असताना बघा अयोध्येच्या राम जन्मभूमीमध्ये जिथे मंदिर उभारलेलं आहे ना, तिथे बघा जटायू, माकड, बघा हे सर्व वानर, हे सर्व प्राणी यायला सुरुवात झालेली आहे. त्यांना कोणी बोलवलं आहे का? बघा ही कृपा, ही कृपा त्याच परमात्म्याची आहे. त्यांना कोणी, या प्राण्यांना कोणी आमंत्रण केलं नाही. जंगलातून बघा जटायू राम मंदिराच्या प्रवेशामध्ये बघा त्यांचं आगमन होत आहे. हे शाश्वत, हे खरं आहे. कारण बघा टी व्ही बातम्यांवर याच्या न्यूज चालू झाल्या आहेत. हे नक्की पक्षी आले तरी कुठून? बघा रामायणामध्ये त्यावेळी बघा ते जटायू तुम्हाला सर्वांना माहीत असतील. बघा गरुडासारखे असायचे ते. बघा वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये वेगवेगळ्या त्या पूर्ण माहिती दिलेल्या आहेत. जणू काही श्रीरामांचं स्वागत करण्यासाठीच हे वानर आणि जटायू अयोध्येमध्ये येत आहेत. बघा समर्थ पुढे सांगत आहेत की पक्ष्यांना प्राण्यांना समजायला लागलं आहे की माझा राम आता येणार आहे, माझा राम लल्ला आता येणार आहे. पण या माणसाला कधी कळेल बरं? या माणसाला या या परमेश्वराने हात दिले, पाय दिले, डोळे दिले, सर्व काही ऐकायला मिळालं, पाहायला मिळालं, सर्व काही गोष्टी दिल्या, पण तरीसुद्धा हा मानव भक्ती करत नाही. समोर त्याला परमेश्वर दिसतोय तरीसुद्धा त्याला काही कळत नाही. पण प्राण्यांचं बघ, त्यांना कोणी काही सांगलं नाही, काही नाही, तरीसुद्धा बघा श्रीरामांच्या बघा स्वागतासाठी तयार होत आहेत. हा चमत्कारच ना. बघा ही आहे खरी भक्ती. पुढे समर्थ सांगत आहेत की जर या माणसावर, या जीवावर संतांची जेव्हा कृपा होते ना, तर संतांचा एक शब्दसुद्धा पूर्ण जीवन बदलून टाकतो, पूर्ण जीवन सोन्यासारखं करून टाकतो. आयुष्याला बघा लागलेला कलंक असतो ना, तो कलंक पुसून त्या माणसाचं भलंच होऊन जातं. म्हणजेच काय, म्हणजेच बघा ज्याप्रमाणे हा वाल्याकोली कोण होता बरं, ज्याने रामायण लिहिलं, हा वाल्याकोली नक्की होता कोण? कारण हा वाल्याकोली बघा कुंड प्रवृत्तीचा होता, डाकू होता. त्याचा त्याने पाप एवढं केलं होतं ना की त्या पापामध्ये बघा असे खडे होते, त्या रांजण भरले होते, एवढ्या माणसांचा खून त्याने केला होता. पण वाल्याचा वाल्मिकी झाला ना, पण तो कसा झाला? फक्त नारद मुनींनी सांगितलं की आता हे सर्व केलं आहे ना, बघ तुझ्या पापाचे एवढे रांजण भरलेले आहेत, पण पुढे काय करायचं ते आता तू ठरव. हे थोडे शब्दच, एकच शब्द कानावर पडला आणि जेव्हा संतांची कृपा होते ना, बघा त्या वाल्यानं वाल्याचा वाल्मिकी झाला आणि श्रीराम बघा पूर्ण लिहून काढलं आणि ते आपणासमोर सर्वांच्या समोर आपण आता ते त्याचं अनुकरण करून भक्ती मार्गामध्ये आहोत. ही आहे ना संतांची कृपा. बघा समर्थ पुढे सांगतात की या वाल्यानं कधी श्रवण केलं होतं का? कधी कुठे kirtan ऐकलं होतं का? कधी कुणाचं ऐकलं होतं का? तरीही सुद्धा वाल्याचा वाल्मिकी झाला. म्हणजेच काय? म्हणजेच आपण जी भक्ती करतो आहोत, बघा तुम्ही परमेश्वर सांगत आहेत माझी भक्ती केली नाही तरी चालेल, पण एक गोष्ट कधीही लक्षात ठेवा की तुम्ही बघा जेव्हा मनामध्ये निर्माण झालेल्या गोष्टी असतात, बघा आपण जेव्हा दुसरं कोणाचं काहीतरी ऐकतो, आणि परमेश्वरामध्ये लीन होऊन जातो. पण आपण तेवढ्यापुरतंच होतो, पण नंतर दुसरा दिवस उगवतो तेव्हा सर्व काही विसरून जातो आणि परत त्याच क्रूर कर्मामध्ये आपण मिसळून जातो. पण वाल्याने तसं केलं का? संतांची कृपा झाली, मनामध्ये निश्चय केला, झालं गेलं विसरून जावं. बघा, एका क्षणामध्ये वाल्याचा वाल्मिकी झाला आणि रामायणाची निर्मिती केली. पण आपल्या आयुष्यामध्ये या वाल्याचा वाल्मिकी होणार कधी? आपले बघा काहीकांचे पाच पाच सहा सहा वर्ष, दहा दहा वर्ष झालेले आहेत या भक्ती मार्गामध्ये, तरीसुद्धा आपल्या मनामधला अहंकार, आपल्या मनामध्ये असलेली निंदा अजूनही तशीच आहे. मग आपल्या भक्ती मार्गाचा आणि आपल्या परमार्थाचा काही उपयोग आहे का? कितीही परमार्थ केला, कितीही भक्तिमार्ग केला तरीही काही फायदा नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, ज्या प्रकारे तुम्ही संतांचा एक शब्द जरी तुम्ही अंगीकारला ना तरीही तुमचं सोन्यासारखं होईल. म्हणून समर्थ सांगत आहेत की परनिंदा व विद्येचा अभिमान म्हणजे अहंकार माणसाला भगवंतापासून दूर नेतो. परनिंदा करण्यासारखं दुसरं पाप नाही. आणि निंदेची सवय फार वाईट असते, तिच्यामुळं आपलं स्वतःचं नुकसानच होतं आणि नुकसानीशिवाय बाकी काहीही होत नाही. म्हणजेच काय, म्हणजे दुसऱ्याला दुःख व्हावं म्हणून माणूस परनिंदा करतो, पण ती ऐकायला तो हजरच कुठे असतो. बघा, म्हणजे मग आपण यात काय साधले बरं? बघा, निंदेमुळं आपलंच मन दूषित होतं आणि दूषित मन किंवा दुष्कर्म हे माणसाच्या साधनचे अधपतन करतात. म्हणून ज्याला परनिंदा गोड वाटते ना त्याने समजावं की आपल्यापासून भगवंत अजून फार दूर आहे, आपल्यापासून श्रीराम अजून फार दूर आहेत. तिखट तिखटाप्रमाणे लागू लागणे ही जशी सापाची विष उतरल्याची खूण आहे, त्याचप्रमाणे परनिंदा गोड वाटेनशी झाली ना की देव जवळ येत चालल्याची खूण समजावी. म्हणजेच काय, म्हणजेच म्हणून ज्याला स्वतःचे हित करून घ्यायचं असेल त्याने परनिंदा सोडून द्यावी आणि जीभ नामामध्ये लावावी. म्हणून संत म्हणतात, जिभले तुला काय धंदा, भजंग घडीभर गोविंदा. बघा, भगवंताच्या मार्गाने जाणाऱ्याने दुसऱ्याच्या ठिकाणी दिसणाऱ्या दोषांचे बीज आपल्यामध्ये आहे हे ध्यानात ठेवून वागावे. कारण यथा दृष्टी तथा दृष्टी, यथा दृष्टी तथा सृष्टी. म्हणून अवगुणाचे तृण आपल्या अंतःकरणातून काढून टाकावं व तिथे भगवंताच्या नामाचे बीज पेरावं. बघा, पुष्कळ वेळा आपले दोष आपल्याला कळतात, पण नाम हे त्यावर उपाय आहे, ते घेत राहावं, नाहीतर हे भगवंताच्या भेटीच्या आड येतात, हे ध्यानात घ्यावं. हे दोष ज्याचे त्याला सुधारता मात्र येत नाहीत, पण सत्संगती जर लाभली तर मात्र हे दोष देखील सुधारतात. हाच संतांच्या संगतीचा महिमा आहे. म्हणून मनुष्य असतो ना, बघा त्याचा स्वभाव आपले दोष आपले दोष असतात दूर करण्याचा प्रयत्न करत नसल्यामुळं त्याचे जीवन सुखमय होत नाही. तो दुसऱ्याला त्याचा दोष दाखवून देईल, पण त्याला स्वतःला आपला दोष मात्र कळणार नाही. समोरच्याला उपदेश करेल की तू असं वाग तसं वाग, पण स्वतः मात्र कोरडे पाषाण राहतो. म्हणून विद्या विनयन शोभते, पण तिने अहंकाराचे रूप घेतले ना तर ही मनुष्याला भगवंतापासून दूर नेते. समर्थ पुढे सांगत आहेत की आपल्या घरामध्ये बदाम आणि खारका यांची पोती भरून ठेवली तरीही ते पदार्थ जोपर्यंत हाडामासामध्ये जाऊन रक्तात मिसळत नाहीत तोपर्यंत त्याचा उपयोग नाही. त्याप्रमाणे पुस्तकी ज्ञानाचे बघा पर्यवसन आचरणात झाले नाही ना तर ते व्यर्थच जातं. बघा, निंदा अहंकार हे जर आपल्या अंगी असतील तर भगवंतासाठी तुम्ही कितीही उठाठेवी करा पण काहीही उपयोग होणार नाही. म्हणून कुणाची निंदा करताना आधी विचार करा. दोष हे प्रत्येकातच असतात, निर्दोष असं या जगामध्ये कुणीच नाही. एकमेकांचे दोष एकमेकांना सांगा, पण पाठीमागे निंदा मात्र करू नका. कारण सुंदर अशा जीवनात सुंदर असं वागून तुम्ही आनंदी जगा, इतरांनाही जगू द्या. बस इतकंच आहे भगवंताला हवं आहे. म्हणून समर्थांनी सांगितलं आहे की जर तुम्ही दुसऱ्याची निंदा कराल, बघा तुमच्या जीवनामध्ये अहंकार निर्माण होईल, तर हा श्रीराम तुम्हाला कधीही भेटणार नाही, कधीही तुमच्या डोळ्यांना दिसणार नाही.
म्हणून माणसाने माणसाचं जीवन कसं जगायचं हे या भक्ती मार्गामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून बघा आता अयोध्यावरून बघा अक्षत सर्वांच्या घरोघरी येत आहेत. पण ह्या अक्षदांचं करायचं तरी काय हे माहीत आहे का? तर बघा हे अक्षदांचे हे तांदूळ आहेत ना, हे तांदूळ आपल्या देव्हाऱ्यामध्ये बघा आपल्या घरामधले तांदूळ घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्या घरामधल्या तांदळांमध्ये ते अक्षता मिक्स करा. आणि बघा एखादा मडक्यामध्ये छोटंसं मडकं असेल किंवा एखादा घट्ट असं विणलेला भांडं असेल, घट्ट असं कापडाचं काही असेल, त्याच्यामध्ये बांधून ठेवा आणि ते आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवा. आणि आपल्या आपल्या पूर्ण कुटुंबामध्ये जर बघा कसलं शुभ कार्य असेल, आपलं लग्न असेल, बघा आपल्या घरामध्ये नवीन बाळ जन्माला आलं असेल किंवा आपल्याकडून काही शुभ शांती करायची असेल तर त्या गोष्टीसाठी शुभ कार्यासाठी त्याच्यातली अक्षता जर आपण तिथे टाकले ना तर आपलं कार्य श्रीरामांच्या उपस्थितीमध्ये पार पडेल. एवढं श्रेष्ठत्व त्या अक्षतांमध्ये आहे. म्हणून प्रत्येक भक्ताने ही अक्षत आपल्या देव्हाऱ्यामध्ये खूप जपून ठेवा आणि त्याच्यामधले थोडी अक्षत प्रत्येकाने आपल्या पॉकेट मनीमध्ये आपली जी तिजोरी आहे त्याच्यामध्ये सुद्धा टाकून ठेवा. आणि आता बावीस जानेवारी जवळ येत आहे आणि बावीस जानेवारीच्या दिवशी बघा प्रत्येक भक्ताने प्रत्येकाने आपल्या घराच्या बघा घरामध्ये घराच्या बाहेरसुद्धा जसे आपण दिवाळीला दिवे लावतो ना तसे आपल्याला दिवे लावायचे आहेत. जसं की आपल्या रामाचा जन्मच झाला आहे असं आपल्या घरामध्ये वातावरण निर्माण होऊ द्या. बघा तो दिवस तुमच्या जीवनामध्ये एवढं श्रेष्ठत्व निर्माण करेल ना. त्या दिवशी बावीस जानेवारीला बघा तुम्ही जर कामावर जात नसाल किंवा तुम्हाला सुट्टी घ्यायची असेल तर ते चांगलंच आहे. त्या दिवशी श्रीरामांचं एवढं जप करा ना की भगवंताला सुद्धा वाटलं पाहिजे की माझा भक्त एवढा मला भेटण्यासाठी आतुर झाला आहे ना, की लगेच श्रीराम प्रभू तुम्हाला, तुम्ही जेव्हा डोळे तुमचे बंद होतील ना तेव्हा तुम्हाला साक्षात श्रीराम प्रभू दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. पण आपण आपली तशी भक्ती आहे का, आपण उपासना करतो आहे का, हे सर्वांनी अगोदर लक्षात ठेवा. आणि बावीस जानेवारीला बघा दरवेळेला आपण लेट उठतो, पण बावीस जानेवारीला तरी ब्रह्ममुहूर्तावर उठा.
कारण हा ब्रह्ममुहूर्त आहे ना, बावीस जानेवारीला तुम्हाला परमेश्वर दिसल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण जी भक्ती करतोय त्याच परमात्म्याची करतोय, ज्यांनी ही पृथ्वी घडवली, या ब्रह्मांडाची निर्मिती केली आणि ते विराजमान होणार आहेत. तो दिवस आपल्या जीवनामधील बघा सर्वात मोठा विजय आहे. आणि हिंदू धर्मामध्ये बघा हा दिवस म्हणजे आपण जी भक्ती करत आहोत ना, त्या भक्तीचा विजय आहे. आणि हा विजय आपण कसा साजरा करायचा, तर आपल्यामधले क्रूर कर्म बाहेर काढून, अवगुण बाहेर काढून, अहंकार बाहेर काढून, लोभ बाहेर काढून. आता तरी बघा भरपूर सण गेले, प्रत्येक सणाला संकल्प केला, पण अजून काही तो संकल्प आपला सणापुरतेच मर्यादित राहिला. पण आता जो दिवस आलेला आहे ना बावीस जानेवारी, तो दिवस ज्या परमेश्वराची आपण भक्ती करत आहोत ना, तो सर्वात श्रेष्ठ दिवस आहे. म्हणून आता तरी हा संकल्प वाया देऊन जाऊ नका आणि आता तरी हा संकल्प करा आणि आपल्या जीवनाचं भलं करून घ्या. बघा समर्थ सांगत आहेत की या रामायणामध्ये बघा, या रामायणानं काय शिकवलं? या रामायणानं शिकवलं की भाऊ असावा तर कोणासारखा असावा? भाऊ असावा तर लक्ष्मणासारखा असावा. बघा ज्यावेळी श्रीरामांना वनवास आला, त्या वनवासाला बघा मी सुद्धा दादा तुझ्यासोबत येणार, मी सुद्धा तुमचे चरण सोडणार नाही, असा भाऊ फक्त रामायणामध्येच पाहायला भेटला. पण या कलियुगामध्ये पाहायला भेटेल का? तर हो, नक्कीच पाहायला भेटेल. पण तो आपला भाऊसुद्धा भक्ती मार्गामध्ये असायला हवा. ज्या परमेश्वराची आपण भक्ती करतोय त्या भक्ती मार्गामध्ये असायला हवा, तरच तो भाऊ आपल्या बघा जीवाची बाजी करून आपल्या सोबत राहील. पण आजचा भाऊ पैसा, धन, अहंकार याच्यामध्ये बुडाला आहे, तर असा भाऊ लक्ष्मणासारखा होईल का? बघा, जोपर्यंत आपण या गोष्टीचा विचार करत नाही ना, जोपर्यंत आपण सुधारत नाही तोपर्यंत आपला भाऊ सुधारणार नाही. म्हणून पहिली सुरुवात आपल्यापासून करा, कारण आपण जोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत दुसऱ्याकडून अपेक्षा मात्र करू नये. म्हणजेच काय, म्हणजेच बघा समर्थ पुढे सांगत आहेत, पत्नी असावी बघा सीता मातेसारखी. ज्या सीता मातेनं जेव्हा श्रीरामांना वनवास आला तेव्हा कसलाही विचार न करता बघा मी तुमच्यासोबत यायला तयार आहे, मी पत्नीत्व कधी सोडणार नाही आणि तुम्ही जायाल तिथे मी तुमच्यासोबतच राहील. ही आहे ना पत्नी. पण आत्ताच्या या कलियुगामध्ये बघा, आत्ताच मागे एक दोन वर्षापूर्वी कोरोनासारखा भयंकर रोग येऊन गेला. त्यावेळी बघा कुणाच्या पत्नीला कोरोना झाला, कुणाच्या पतीला झाला, कुणाच्या मुलाला झाला, भावाला झाला. पण ज्यावेळी आपल्या पतीला कोरोना झाला होता त्यावेळी ही पत्नी बघा स्वतःला वाचवण्यासाठी ती बघा त्याला हातसुद्धा लावत नव्हती. हे हे आहे का पत्नीत्व? बघा कोरोनामध्ये कोण कुणासाठी किती श्रेष्ठ आहे हे प्रत्येक माणसाला समजलं. म्हणून श्रीराम बघा, श्रीराम प्रभू सीता माता एवढे श्रेष्ठ का आहेत? कारण सीता मा बघा पत्नी धर्म पाळला. बघा रामाने भावाने लक्ष्मणाने बघा भाऊ काय असतो या समाजाला दाखवून दिलं. पण हल्लीच्या या कलियुगामध्ये असं घडतं का? बघा हे नक्कीच घडेल. पण जेव्हा आपण भक्ती मार्गामध्ये श्रीरामांच्या मार्गावर बघा ज्यांनी तो मार्ग सांगितला आहे त्याच्यावर पाऊल ठेवून योग्य मार्गामध्ये जाऊ तरच हे भक्ती मार्ग घडेल. आणि या भक्ती मार्गामध्ये या जीवाचं बघा खऱ्या अर्थानं परमार्थ घडल्याशिवाय राहणार नाही. पण मनुष्याचा हा मीपणा आहे ना, तो कधीच मात्र जात नाही. त्याला प्रत्येक वेळी असं वाटत असतं मी जे चुकीचं कार्य करतो ते कोणालाच कळत नाही, मी गपचूप सर्व करतो आणि दुसऱ्याला दाखवतो की मी तसा नाही. पण सर्व गोष्टी हा परमेश्वर बघत असतो. आणि वेळ एवढी श्रेष्ठ आहे ना, प्रत्येकाला वेळ दाखवते का वेळेच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही. म्हणून आता आपण जिवंत आहोत ना, जिवंत असताना या वेळेला घाबरा, कारण कर्म जेव्हा फिरतात ना तेव्हा धनाचा कितीही धन दौलत तुमच्याकडे आहे ना तो मात्र काळ बघत नाही. यमाचे दूत येतात ना तेव्हा सर्व धन दौलत श्रीमंती बंगला गाडी या जमिनीवरच राहतात. आणि आपण यम जेव्हा ही प्राण ज्योत घेऊन जातो ना तेव्हा फक्त हा आत्मा असतो तो ही धन दौलत बघत असतो. म्हणजेच काय, म्हणजेच तुम्ही हे जीवन जगत आहात, हे जीवन तुमचं एवढं श्रेष्ठ आहे ना, तुम्ही या जवानीमध्ये आहात ना तरच या भगवंताची भक्ती करा.
नाहीतर खरा आयुष्य तुमचं आहे ना हे मृत्यूनंतर चालू होणार आहे. आणि मृत्यूनंतर होणारी ही यातना, हे दुःख आहे ना, हे न सांगण्यासारखं आहे. बघा, तुम्ही त्या वैतरणी नदीचं कधीतरी बघा हे निरूपण ऐकलं असेल. त्या वैतरणी नदीचं रहस्य काय, ही वैतरणी नदी आपल्या मृत्यूनंतर काय या जीवाच्या यातना होतात, किती दुःख असतं त्या वैतरणी नदीमध्ये. बघा, हे तुम्ही सर्वांनी ऐकलेलं असेल. म्हणून तुम्ही जिवंत आहात ना, या काळाला या वेळेला घाबरा, भयभीत व्हा, कारण ही वेळ आहे ना प्रत्येकाला दाखवून देते की माझ्यापेक्षा श्रेष्ठ तुम्ही कधीही होऊ शकत नाही. म्हणून आता कर्म करताना विचार करा, समोरचा कोणीतरी आपल्याला पाहतोय याचं बघा लक्षात ठेवा, मनामध्ये आणा, नाहीतर ही वेळ तुम्हाला प्रत्येकाची जागा दाखवून देईल. म्हणून प्रत्येकानं लक्षात ठेवा की बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला ज्या दिवशी राम जन्मभूमीमध्ये अयोध्येमध्ये जो श्रीरामांचा सोहळा पार पडणार आहे ना, श्रीराम प्रभू विराजमान होणार आहेत, त्या दिवशी संकल्प करा. बघा, तुम्हाला सुट्टी घेता आली कामावरनं, सुट्टी घेता आली तर सुट्टी घ्या आणि त्या दिवशी पूर्ण बघा आपण ज्या घरामध्ये देव्हाऱ्यामध्ये या परमेश्वराची बघा पूजा अर्चा करतो तिथे जाऊन या मंत्रांचा जप करा. श्रीरामांची बघा या मंत्रांचा जप करा आणि तो दिवस म्हणजे संकल्पाचा आहे. त्या दिवशी तुम्ही संकल्प केला ना की माझ्याकडून झालेल्या चुका परमेश्वरा, आतापर्यंत मी वागलेलो क्रूर कर्मामध्ये होतो, पण आता मी तुमच्या चरणामध्ये लीन होत आहे आणि मला येणाऱ्या काळामध्ये मला चांगली बुद्धी द्या, चांगले निर्णय घेण्याची क्षमता द्या, सद्गुण विचार माझ्यामध्ये बघा निर्माण होऊ द्या. आणि अशी चालना जेव्हा तुम्ही परमेश्वराकडे मागाल तेव्हा नक्कीच या गोष्टीचा तुम्हाला जीवनामध्ये फायदा होईल. आणि श्रीराम प्रभू एवढे दयावान आहेत ना की तुमच्यावर कृपा मात्र नक्कीच होईल. कारण जेव्हा एखादा भक्त असतो तो शरण जातो ना, तेव्हा माझा परमेश्वर एवढा भोळा आहे ना, तो नक्कीच तुमच्यावर कृपा करेल आणि कृपा केल्याशिवाय अजिबात राहणार नाही. कारण जे कालही सत्य होतं, आजही सत्य आहे आणि उद्याही सत्य असणार आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.